ठेकेदार.
ठेकेदार.
हा, मी सुपरवायझर.
ठेकेदार सुपर या.
हा माझा असिस्टंट.
आम्ही वर्कर.
हा.
हर पल मेरी याद तुम्हें तड़पाएगी, मैं जागूंगा नींद तुम्हें ना आएगी. मित्रांनो, आता जे आहे ना, आम्ही फ्रेश वगैरे होणं चालूच आहे आणि एवढ्या सकाळी सकाळी साडेपाच वाजलेत. मी नाही का माझ्या थोपाटाला बनले पटन लावून घेतलं
Thanks. Love you.
आणि आपला ब्लॉग तर तुम्हाला माहिती आहे, समोर समोर झालाय. त्याच्यात बघा आता हा माहोल. सकाळ सकाळी एवढ्या थंड्या पाण्यात राव, हे थंडी लागत आहे ना, हा हालत आहे, अप्पर बप्पर घालून इथं तोंड होते. This is natural view guys. इलाई मेरा जी आहे आहे. बघा बघा, पूर्ण धुका आहे सगळ्या इकडे माहोल. विषय असा होणार आहे की आपल्याला नाही का जे मेंबर आहे आमचे, ज्यांना नाही का नाव वगैरे दिलं आहे आम्ही. आता कसं आहे, आम्ही कसं या पुणा साईड आलो ना, तर आमची भाषा वगैरे चेंज होणार थोडीशी.
नाही का राव?
हा, तर आता तू इंट्रोड्यूस कर, हा कोण आहे, याचं नाव?
हा आमचा ठेकेदार.
ठेकेदार.
हा, मी सुपरवायझर.
ठेकेदार सुपर या.
हा माझा असिस्टंट.
आम्ही वर्कर.
हा वर्कर.
आम्ही वर्कर.
आज असा इश्यू झाला, आम्ही आमच्या ठेकेदाराला पेमेंट मागत आहोत, तर तो या- द्यायला इन्कार करत आहे.
कसं असते या- यांचं कसं असते, पेमेंट आज जर मागा तर दोन दिवसांनी देतात. ठेकेदार लोक मोठे चाय करायचा देवा.
अरे तो म्हणते आम्हाला साले हो गरीब म्हणते.
आणि ठेकेदार गाली गलोज करून आम्हाला गरीब म्हणताय गाईज. गरीब हो यार, काही नाही हो, सब मजा एन्जॉय. हे देखो गाईज, बंधारामध्ये आलं, पाट बंधारासारखं काम आहे गाईज इकडे. आणि अबे हे जे पाणी आहे ना, हे हे पहाड पाझरल्याचं पाणी आहे, जे स्टोअर करून राहते ना ते. कोणता नाला नाही, कोणता धबधबा नाही राहते.
अबे
मित्रांनो, आता नाही का आम्ही त्या आमच्या तिथं आम्ही बॅक साईडनं आंघोळ वगैरे गेले होते, म्हणजे नदी सारखं जे छोटं आहे, अजून एक्सप्लोर करण्यासाठी अजून आतमध्ये चाललो. तर सकाळी मस्त ब्रश घेतला, मस्त धुवत धुवत अजून समोर जाऊ आणि कुठं काय काय अजून बघूया. वेळ डॉन निघाला, पण गोटे नाही का फत्तर. अबे हे बघ, पाणी पण किती मोठा आहे इथं पाणी.
हो ना, म्हणतो मी बरोबर साईड इकडे असं पाहून गेलो साईड इकडे पाणी जास्त, इकडे तर मस्त आंघोळ झाली.
हे तर आहे बाय.
वापस येऊन जा, इथे येऊ का आंघोळ करायला आपण?
हम्म नाही नाही, इकडे काय.
इकडे शांत वातावरण.
मित्रांनो, आता आपण राजगडमध्ये होतो. राजगडमध्ये तिकडून चढून आल्यानंतर आम्ही आंघोळ करायला गेलो. मोबाईलमध्ये काहीच चार्जिंग नव्हती म्हणून चार्जिंग रूमवर लावला होता. आणि कालच्यापेक्षा पण भारी माहोल आहे तिकडे, तुम्ही काल दाखवलाच मी. आता आमची तयारी वगैरे करून झालो आणि आता आम्ही रेडी झालो आहे रायगडला जायला. रायगडला जाण्यासाठी आता जेवण करतो पहिले. इथंच आमचा हे आता जेवण. आता जेवण केल्यानंतर जाऊ आम्ही डायरेक्ट रायगड. रेडी झाली काही, पावडर वगैरे लावून पूर्ण रेडी. आणि ही आमची रूम होती खतरनाक. रोहनजीचा तर विषयच नाही.
I love you guys.
कोणी आलं तर डायरेक्ट तिथंच पाठवून दे. चला चार्जर पियुष, पियुष चार्जर. तर मित्रांनो आता आमचं सगळं जेवण वगैरे पण झालं आहे. आता जेवण केलं, चला बाय बाय येतो. चला काकांना पण आम्ही आता बाय बाय केलं आणि आम्ही जिथे थांबलो त्याचं नाव आहे अरण्यधाम मायेचा विसावा, पूर्ण ब्रह्म निवास व्यवस्था आहे गाईज, एकदम खतरनाक आहे. येऊन तुम्ही इथं व्हिजिट करू शकता. इथं नंबर पण दिला आहे त्यांचा, आधी येऊन प्री बुकिंग पण करू शकता, एकदम खतरनाक. आणि त्यांचं कार्ड पण आहे आमच्याजवळ, त्याला पण तुम्ही व्हिजिट करू शकता गाईज.
काकाचा चेहरा दाखवून एकदम.
दाखवलं दाखवलं. चलो चला तर आता निघालो आहे आम्ही. चला bye, okay okay
shortcut मारण्याची
thank you. चला
शॉर्टकट चालतंय काय?
आणि इथून जायचं आहे आपल्याला आता पहिले फाट्यावर. कोणता वगैरे फाटा तो?
नरसिंगपूर.
नाही नाही जाणार आहे आपण पहिले नरसापूर. नरसापूर फाट्यावर इथनं ते आहे पंचवीस किलोमीटर, पण त्या पंचवीस किलोमीटरचे हजार पंधराशे रुपये द्यावं लागते इथं, कारण इकडे ट्रॅव्हलिंग होत नाही आणि खूप असं पहाडाच्या अंदरपर्यंत यावं लागते ना त्याच्यानं. तर पाहू काय होते तर. तर इथून जाऊ आपण नरसापूर, नरसापूरून आपल्याला जावं लागेल स्वारगेट. इकडचा जर माडवाला मार्ग बंद असला तर तिथून जायचं आपल्याला रायगड. तर चला मित्रांनो, विषय असा होणार, आता आली आहे आमची गाडी, आमची गाडी आमची कॅब जी आहे ना आता येऊन पोहोचलेली आहे आणि आता इथं निघणार आहे आम्ही डायरेक्ट इच्छेसाठी. अरे यार sorry guys, mistake mistake, sorry guys, cab नाही आली आमची, कॅब यायची आहे. ते अल्टो आली एट हंड्रेड, कॅब यायची आहे गाईज, कॅब यायची आहे.
मी आजी आजी आजीचं इंट्रोडक्शन दे.
हा, आजीला बघून घ्या, आजी आली दूध घेऊन.
आजीचं वय किती?
तर मित्रांनो आता दादा भाऊची गाडी आलेली आहे. पकड चार घंटे लेट इंतजार करून, ए साडेपाच पासून वाट बघतोय दादाची, आता आलाय. इथे थांबलो होतो आम्ही,
रायगडची जर्नी बंद मारतात.
आमची ट्रेन बी डिले नाही होत एवढी. चला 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 आता बॅगा उचलू आणि टाकू. चला गाईस, तिथं पण आपल्याला जावं लागते इकडे तिकडे, तर त्या कारणास्तव आपल्याला लवकर लवकर जावं लागते.
नाही काय बरं झालं ट्रेन नाही होती आपली पुण्यातून.
तर बसा चला, माग बसू काय बसू कुठं बसायचं आहे ते सगळं बघू आणि पटपट निघून जाऊ, कारण आपल्याला तिथून रायगड पण जायचं आहे आणि सगळं काही ट्रॅक करावं लागणार आहे. हे आमची गँग आहे गाईस, हे आमची बॅग आणि टाका. तर मित्रांनो आता जे आहे ना आम्ही आमची कॅब आलेली आहे आणि आता चाललोय आम्ही कॅबनी डायरेक्ट फाट्याला.
आमच्या दाद्या आलाय, त्यांनी आम्हाला
तिथून जाऊ फाट्यापर्यंतच कॅब भेटली, कारण रायगड नाही का खूप दूर आहे ना, त्या कारणास्तव खूप दूरपर्यंत काही कॅब भेट नाही, म्हणून आम्ही नाही का दोन दोन कॅब आता एक्स्ट्रा ऑर्डर केलाय. रोहन बोलते काहीतरी इकडे
आणि
आपला भाऊ कुठे काय? आपल्या भाऊ तो खाते हाय शिल्लक.
दाद्याची भावना आपल्या.
घ्या आता. हर पल मेरी याद तुम्हें तड़पाएगी, मैं जागूंगा नींद तुम्हें ना आएगी, मेरी याद तुम्हें तड़पाएगी, मैं जागूंगा नींद तुम्हें ना आएगी, जाओगे यार बहुत पछताओगे. मित्रांनो, आता आपण आहे नरसापूर. तर मित्रांनो, आपण आता आहे नरसापूरमध्ये. इथं आल्यानंतर आता जायचं आहे आपल्याला इथून रायगड. आता फायनली आम्ही चाललोय रायगड. आम्ही केली आहे गाडी, याची गाडी आहे ना, या, या गाडीनं आम्ही आता इथपर्यंत आलोय राजगडवरनं. आता या गाडीनं आम्ही राजगडवरनं म्हणजे नरसापूरवरनं इथं जाणार आहे रायगड. रायगड जी गाडी आम्ही आता डायरेक्ट घेच केली, कॅबवानी करूनच घेतली, कारण इथून स्टेशनला जा, स्टेशनवरून बस पकडा, तिकडे जा. आम्ही इकडनं डायरेक्ट घाटवाल्या मार्गानं डायरेक्ट जाणार आहे. एकशे तीस किलोमीटर आहे, प्लस ते काहीतरी म्हणजे पूर्ण दीडशे किलोमीटर पडते. दीडशे किलोमीटरसाठी डायरेक्ट गाडी करून घेतली. तर चला, झोपीचे डोळे येत आहे कारण खूप थकून आलो आहे आम्ही. आणि आता वाजले आहे दहा, दहा तर इथंच वाजले. अजून तो ड्रायव्हर जेवण करायला गेलाय, जेवण करून येतो म्हणते, कारण तो पण ट्रिप मारतो सकाळपासून. आणि जेवण करायला जेवण करायला गेला, जेवण केल्यानंतर तो आम्हाला सोडून देईल तिथं. तर चला, आता आम्हाला एक दोन वाजता तिथं पोचायला. तिथं गेल्यानंतर रूम करायची आहे, रूम केल्यानंतर स्टे. मग आम्ही रायगड रायगड जे आहे ना चढणं ते आम्ही नऊ दहाला चालू करतो. उन्हामध्ये आज पण चढलोय आणि उद्या पण चढायचं आहे. चलो पियुष भाई,
चलो मी तर काळे शर्ट घालतो आणि असंच घालतो पाय ना.
चलो मर्दान. पावणे तीन आणि आता पोचलो आम्ही रायगडमध्ये. एवढा मोठा ट्रॅव्हल करून पावणे तीन वाजले आता, आणि आता पोचलो आम्ही रायगडमध्ये. आता बॅगा वगैरे काढू आणि हे केलं आम्ही हॉटेल. इथेच आम्ही याचा स्टे राहणार आहे गाईस.
इथं चाललो मग डायरेक्ट.
तर इकडे नाही का स्ट्रिक्ट आहे, no smoking, no drinking, no काही ना. आमच्यात कोणी आहे नाही. स्पीकर बी घेतला, वायर बी घेतला, वायर आपलाच होय. चला चला, धन्यवाद, बाय बाय, आरामात जावा.
हो, चलो आता.
हा चलो,
हा करा फोन.
बिलकुल बिलकुल, चलो बिलकुल. रायगडमध्ये रूम केली आहे, रूम बघा कशी आहे. आणि इथे चालू आहे आता आमचं चेंजिंग रूम. चलो भाई.
ते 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 तिकडं.